फिर से दिखाऊंगा सडक पे खेल, बिल्डरपुत्राचा माज, अपघातानंतर चीड आणणारं कृत्य. पुणे कल्याण नगरातील पोर्शे कार अपघातात बिल्डर पुत्राने अपघातानंतर संतापजनक कृत्य केल्याचं समोर आलं आहे. दोन तरुणांचा जीव घेतल्यानंतर विधी संघर्ष मुलाला अटक केल्यानंतर काही तासातच जामीन मिळाला होता. हा जामीन मिळाल्यानंतर या तरुणाने चक्क रॅप सॉन्ग तयार केलं आणि शिवीगाळ करणारा रॅप सॉन्गचा सेल्फी व्हिडिओ स्वतः शूट केला. या रॅप सॉन्गमध्ये प्रचंड शिवीगाळ तर आहेच, पण चीड संताप येईल असे शब्द त्याने उच्चारले आहेत. विशाल अग्रवाल यांच्या या मुलाच्या कृत्याने समाजात संतापाची लाट उसळली आहे. काय आहे मुलाच्या रॅप सॉन्गमध्ये? मिली will milli well फिर से दिखाऊंगा सडक पे खेल, चार यार मेरे साथ सीधे फाड़ देता गा, करके बैठा मैं नशे इन माए पोर्शे, सामने आया कपल मेरे अब वो है नीचे, साउंड सो क्लीचे, सॉरी गाड़ी सॉरी गाड़ी चढ़ पे आप पे, सत्रह साल की उम्र, पैसे मेरे बाप पे, एक दिन एक दिन में मिल गई मुझे बेल, फिर से दिखाऊंगा सडक पे खेल, playing kerosene phone in my next sports car. रविवारी पहाटे पार्टी करून दारू पिऊन सुसाट जाणाऱ्या या बिल्डर पुत्राने दोन तरुणांना उडवलं, त्यात त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी त्याला जुनाईल जस्टिस बोर्ड अर्थात बाल न्यायालय मंडळाने आधी तात्काळ मंजूर केला. त्यानंतर पोलिसांनी त्यांना त्यानंतर पोलिसांनी पुन्हा कोर्टात धाव घेऊन पुन्हा बाल न्यायालय बोर्डात नेलं. त्यानंतर बाल न्यायालय बोर्डाने या बिल्डर पुत्राचा जामीन रद्द करून चौदा दिवस अर्थात पाच जून पर्यंत बाल सुधारगृहात पाठवण्यात आलं.